सर्वांना नमस्कार. आज आपण एक नवीन गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे महत्त्व. गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. दीपक कार्तिकला सोडण्यासाठी अपार्टमेंटच्या लिफ्टपर्यंत पोहोचला आणि कार्तिकला सोडून मागे वळणार इतक्यात कार्तिकने त्याची बॅग पकडली. प्लीज थांबा ना बाबा, इथेच राहा ना, तुमच्याशिवाय काहीच चांगलं वाटत नाही. बाळा, पुढच्या रविवारी येईल नक्की, नेहमी येतोच की मी. दीपक त्याच्या गालावरून हात फिरवत म्हणाला. नाही बाबा, तुम्ही खूप खूप दिवसांनी येता, तुमची खूप आठवण येते. माझे मित्रसुद्धा तुमच्याबद्दल विचारतात. तुम्ही कधीच माझ्या शाळेत येत नाही. माझ्या मित्रांचे बाबा येतात, पण तुम्ही का येत नाहीत? 8 वर्षाच्या छोट्या कार्तिकचे असंख्य प्रश्न होते. दीपक हतबलपणे उभा राहिला. त्याच्याकडे काही उत्तर नव्हतं. काही प्रश्न असे होते ज्यांचे उत्तर त्याला द्यायला आवडत नव्हतं. मी येईन कार्तिक, तू तर माझा शहाणा मुलगा आहेस, हट्ट नाही करणार. आता तू वर जा, मी काही दिवसांची सुट्टी घेऊन तुला माझ्यासोबत घेऊन जाईन. मग आपण दोघेही एकत्र राहू. नाही, तिथे मग आई नसेल. कार्तिक, आता तू वर जा बाळा, आपण पुन्हा बोलू, मलासुद्धा उशीर होतोय. असं म्हणत दीपकने त्याला लिफ्टमध्ये ढकललं आणि स्वतः बिल्डिंगच्या बाहेर येऊन कार सुरू केली आणि घराकडे निघाला. मुंबईसारख्या ठिकाणी दोन्ही घराचं अंतर खूप होतं, तरीही प्रत्येक रविवारी त्याची हीच दिनचर्या असायची. दीपक एका कंपनीत चांगल्या पदावर होता. मोठ्या पदावर असल्यामुळे जबाबदाऱ्या देखील मोठ्या होत्या. त्याचा वेळ खूपच व्यस्त जात असे, कारण त्याची नोकरी प्रवासाची होती. 10 वर्षांपूर्वी अनितासोबत त्याचा प्रेमविवाह झाला होता. दोघांनी एकत्र इंजिनिअरिंग केलं होतं. पहिल्याच भेटीत अनिताची खोडकर वृत्ती दीपकला भावली होती. इंजिनिअरिंग पूर्ण होताच कॅम्पस प्लेसमेंटमध्ये दोघांना छान नोकरी मिळाली. मग दोघांनी आपल्या आपल्या घरी एकमेकांबद्दल सांगितलं. दोघांच्याही घरच्यांनी आनंदाने हा विवाह स्वीकारला. दोघांनाही पहिली पोस्टिंग मुंबईला मिळाली. विवाहानंतर दोघे मुंबईला गेले. नवीन नोकरीची धावपळ आणि नवीन लग्न, व्यस्त दिनचर्येमध्ये दिवस पंख लावून उडायला लागले. दोघेही खूप आनंदात होते. विवाहाचं पहिलं वर्ष सुखात निघून गेलं. दुसऱ्या वर्षी मुलाच्या आगमनाची चाहूल लागली. दोघेही अजून मुलासाठी तयार नव्हते, पण दोन्ही कुटुंबाच्या दबावामुळे ते मुलाला जन्म देण्यास तयार झाले. अनिताला आपली नोकरी सोडावी लागली. नोकरी सोडताना अनिताला खूप वाईट वाटलं, पण दीपकने तिला समजावलं की मूल थोडं मोठं झाल्यावर ती पुन्हा नोकरी करू शकेल. पण तो काळ पुन्हा कधीच आला नाही आणि जेव्हा आला तेव्हा सगळं काही विस्कळीत झालं होतं.
जसजसा मुलगा मोठा होत गेला अनिताच्या घराच्या जबाबदाऱ्या वाढत गेल्या. तिकडे दीपक एकामागून एक मोठ्या पदावर पोहोचत होता. त्यामुळे त्याच्या नोकरीच्या जबाबदाऱ्या वाढतच गेल्या. नोकरी सोडण्याचं दुःख अनिताच्या मनात आधीच भरलं होतं. त्यात दीपकच्या अत्याधिक कामाच्या व्यापाने तिच्या मनात असलेली आग आणखी भडकली. ती चिडचिडी झाली. थोडासा रागीट स्वभाव तिचा आधीच होता. आता तर ती प्रत्येक गोष्टीवर चिडायला लागली. दीपकची घरी येण्याची कोणतीही निश्चित वेळ नव्हती. त्यात टुरिंग जॉब. अनिता म्हणायची, असे किती दिवस चालणार दीपक? घर गृहस्थी आणि बायकोच्या प्रती तुझी काही जबाबदारी आहे की नाही? काय जबाबदारी निभावत नाही का मी? थकलेला दीपकही भडकून म्हणायचा. आता काय नोकरी सोडू का? कसली नोकरी आहे ही? कार्तिकला तुझी भेटही आठवत नाहीये. रात्री येतोस तेव्हा तो झोपलेला असतो. सकाळी शाळेत जातो तेव्हा तू झोपलेला असतोस. एक टूर संपली की दुसऱ्या टूरवर निघून जातोस. कशी आयुष्याची वाट लावली आहेस तू आमच्या. अनिता, तू प्रायव्हेट कंपनीत नोकरी करून आलेली आहेस. प्रायव्हेट कंपनीच्या कामाचा व्याप तू समजून घेऊ शकतेस. पण तरीही न समजल्यासारखं का करतेस? एवढ्या मोठ्या पदावर सहजासहजी पोहोचलेलो नाहीये. काम आणि मेहनत करूनच आलोय. ऐशआरामाच्या सगळ्या सोयी आहेत तुझ्याकडे. हे सगळं माझ्या कष्टानेच तर मिळवलंय. नकोत आम्हाला या सोयी ज्यामुळे जीवन इतकं कंटाळवाणं झालंय. आम्हाला तुझी गरज आहे दीपक, तुझी. अनिताचा चिडचिडा स्वर अधिकच तीव्र होत असे. घरात आल्यावरही फोनच्या कॉल्सचा दीपकचा पिच्छा सुटत नव्हता. फोनवरच असतो सतत. ऑफिसचेच कॉल्स येतात. नको अटेंड करू. दीपकचा स्वरही आता उंचावलेला होता. कितीतरी दिवस झाले आहेत आपण मित्रांच्या घरी जाऊन, मित्रांना घरी बोलावून कुठेही बाहेर गेलेलो नाही. सुट्टीच्या दिवशी तू थकलेला असतोस. मी तुला कधी रोखतो का? तू तुझा सामाजिक दायरा का वाढवत नाहीस? व्यस्त राहशील तर उगाचच फालतू गोष्टींवर लक्ष जाणार नाही. असं म्हणत दीपक तडकून झोपायला जात असे आणि अनिताच्या डोळ्यात अश्रू भरलेले असायचे. ती तशीच उभी राहायची. आता हे सारं नेहमीचंच होऊन गेलं होतं. दीपक बहुतेक वेळा टूरवर असायचा किंवा ऑफिसच्या कामात व्यस्त असायचा. जो थोडाफार वेळ मिळायचा तो या दोघांच्या भांडणामध्येच निघून जायचा. दीपक टूरवर असताना अनिताच्या अनुपस्थितीत परिस्थितीचा विचार नव्या दृष्टीने करायचा. तो विचार करायचा की अनिताची तक्रार अगदीच चुकीची तर नाहीये? आता तो प्रयत्न करेल की तिला आणि कार्तिकला थोडा वेळ देईल. दीपकच्या अनुपस्थितीत अनिताच्या विचारांमध्येही बदल होत असे.
तिला वाटत असे की शेवटी दीपक तरी काय करणार? कंपनीत इतक्या मोठ्या पदावर आहे, तर त्याच्या जबाबदाऱ्या मोठ्या असणारच. तो थकत असेल. आणि ती त्याच्या व्यस्ततेला समजून न घेता त्याच्याशी भांडायला लागते. जो थोडाफार वेळ त्यांना मिळतो त्याचा उपयोगसुद्धा ते करू शकत नाहीत. पण जेव्हा ते एकमेकांसमोर असत तेव्हा ते विचार निघून जात असत. ही समस्या फक्त दीपक आणि अनिताचीच नव्हती. आजच्या काळात तरुण वर्ग इतका व्यस्त झाला आहे की अनेकांच्या दिनचर्येत असंच काहीसं घडतंय. दीपक आणि अनिताच्या भांडणाचे प्रमाण वाढतच गेलं. हळूहळू भांडणाचं स्थान आता थंड युद्धानं घेतलं. दोघांमधली बोलचाल बंद झाली किंवा खूपच कमी झाली. आणि मग एके दिवशी अनितानं एक मोठा निर्णय घेतला. तिने सांगितलं की तिला नोकरी मिळाली आहे आणि ऑफिसच्या जवळच तिनं एक फ्लॅट भाड्याने घेतलाय. ती आणि कार्तिक आता तिथेच राहतील. दीपक स्तब्ध झाला. त्यानं विचार केला, एकटी कशी सांभाळशील कार्तिकला नोकरी करताना? आणि जर नोकरी करायचीच आहे तर इथे राहूनही करू शकतेस ना? पण त्याचा स्वाभिमान आड आला. त्याला वाटलं की जेव्हा अनिताला त्याची पर्वा नाही तर त्यानं का करायची? तो काहीच बोलला नाही. मग त्या दिवशीच अनिताने छोट्या कार्तिकसह घर सोडलं. आता 2 वर्षं होत आलीत. 6 वर्षांचा कार्तिक आता 8 वर्षांचा झाला आहे. दीपकचं जीवन आता नोकरीनंतर या दोन घरांमध्ये अंतर मोजण्यातच निघून जात होतं. त्याचवेळी सिग्नल लाल झाल्यावर दीपकनं ब्रेक लावला आणि त्याच्या विचारांची तंद्री भंगली. हे सगळं किती काळ असंच चालणार? तो पूर्ण प्रयत्न करत होता की त्याच्या मुलाच्या व्यक्तिमत्त्वावर त्यांच्या भांडणांचा परिणाम होऊ नये. कार्तिकला दोघांचेही प्रेम मिळावं. पण तसं होऊच शकत नव्हतं. छोट्या कार्तिकचं व्यक्तिमत्त्व दोन भागांत विभागलं होतं. मोठं होत असलेल्या कार्तिकच्या व्यक्तिमत्त्वावर अपूर्णतेची छाप स्पष्टपणे दिसू लागली होती. तेवढ्यात सिग्नल ग्रीन झाला. दीपकने आपली गाडी पुढे हलवली. घरी पोहोचला तेव्हा मन व्यथित होतं. कार्तिकचे असंख्य प्रश्न, त्याच्याकडे उत्तरं नव्हती. त्याला वाटलं की हेच प्रश्न कार्तिक अनितालाही विचारत असेल का? तिच्याकडे असतील का उत्तरं? शेवटी हे असंच किती काळ चालणार? दोघांच्याही आईवडिलांनी आधी दोघांनाही समजावलं, पण दोघेही झुकायला तयार नव्हते. शेवटी थकून दोन्ही कुटुंबीयांनी गप्प बसणं पसंत केलं. मात्र गेल्या काही काळापासून दीपकच्या आई-वडिलांच्या आधी दबक्या आवाजात बोलल्या जाणाऱ्या गोष्टी आता स्पष्टपणे व्यक्त होऊ लागल्या होत्या.
हे असं किती काळ चालणार आहे दीपक? एकत्र राहायचं नसेल तर घटस्फोट घेऊन आयुष्याची नवीन सुरुवात कर. ही गोष्ट दीपकच्या अंगावर शहारे आणायची. इतकं सोपं आहे का एक अध्याय संपवणं आणि दुसऱ्याची सुरुवात करणं? शेवटी त्याच्या आजच्या व्यस्ततेत काही फरक पडणार आहे का? आणि मग कार्तिकचं काय होणार? हाच प्रश्न पुन्हा त्याच्या मनात घर करत होता. शेवटी काय करावं? त्याने खूप प्रयत्न केला की जसं अनिताने स्वतःहून घर सोडलं तशीच ती स्वतः परतही येईल. पण या प्रतीक्षेला 2 वर्षं झाली होती. त्यानं कधीच तिला परत बोलावण्याचा प्रयत्न केला नव्हता आणि आता तर एकटं राहायची सवयही झाली होती. तिकडे कार्तिक घरात दाखल झाला आणि थेट आपल्या खोलीत गेला. त्याचं नाजूक मनही इतक्या काळानंतर थकून गेलं होतं. कधी आई बाबा एकत्र राहतील? तो खिन्न मनानं आपल्या स्टडी टेबलवर बसला. दर आठवड्याला रविवार येतो तेव्हा पप्पा येतात, त्याला घेऊन जातात, फिरवून आणतात, त्याच्या आवडीच्या गोष्टी घेतात, त्याच्या गरजा विचारतात आणि संध्याकाळी पुन्हा घरी सोडून देतात. आई सोमवारी ऑफिसला निघून जाते आणि तो आपल्या शाळेला. आठवडा संपतो आणि पुन्हा रविवार येतो. सगळीच एकसुरी दिनचर्या. कुठेच मन रमत नाही त्याचं. बाबा सोबत असतात तेव्हा आईची आठवण येते आणि आई सोबत असते तेव्हा बाबांची आठवण येते. कळतच नाही आई बाबा एकत्र का राहत नाहीत? इतक्यात अनिता आत आली. कार्तिकला असा उदास बसलेला पाहून तिने विचारलं, काय झालं बाळा? कसा गेला तुझा आजचा दिवस? कार्तिकने काहीच उत्तर दिलं नाही. तसाच चुपचाप बसून राहिला. काय झालं बाळा? तिने त्याच्या केसांतून हळूच हात फिरवत विचारलं. काही नाही, असं म्हणून कार्तिकनं अनिताचा हात बाजूला केला. तू असा गप्प का बसलायस? कुणी काही म्हटलं का तुला? नाही. तो कठोर स्वरात उतरला. काही क्षणांनी तिच्याकडे वळून त्याने तिचा हात धरला. आई, हे सांग की आपण बाबांकडे जाऊन कधी राहणार? आपण बाबांसोबत का राहत नाही? मला बाबाविना काहीच चांगलं वाटत नाही. चल ना आई, आपण तिकडे जाऊन राहूया. अशा फालतूच्या गोष्टी करू नकोस कार्तिक. अनिताचा कोमल स्वर कठोर झाला. रात्र खूप झाली होती. अनिता म्हणाली, जेवून घे आणि झोप. सकाळी शाळेसाठी उठायचंय. पण कार्तिक जिद्दीने म्हणाला, नाही, आधी तू माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. कार्तिक, मी सांगितलं ना, अशा फालतूच्या गोष्टी करू नकोस. आपण इथेच राहणार. जेवून घे आणि झोप. असं म्हणत अनिताने त्याचा हात सोडवून घेतला आणि स्वयंपाकघरात निघून गेली. कार्तिक तसाच बसून राहिला. दोघांनाही त्याला उत्तर द्यायचं नव्हतं. जेव्हा तो प्रश्न विचारतो तेव्हा दोघेही टाळतात किंवा त्याला धारेवर धरतात. शेवटी तो काय करणार? तो विचार करत राहिला. काम संपवून अनिता खोलीत आली तेव्हा कार्तिक जेवून झोपला होता. ती त्याच्या निरागस चेहऱ्याकडे बघू लागली. किती समस्या आहेत कार्तिकच्या बालपणात.
ती त्याच्याजवळ येऊन त्याचं डोकं हलवू लागली. कार्तिकच्या प्रश्नांना तिच्याकडे उत्तरं नव्हती. तिचं आयुष्य एक बेरंगसारखं झालं होतं. फक्त दिवस मागे जात होते. ती गंभीरपणे बसून विचार करू इच्छित नव्हती. एकामागून एक दिवस संपत होते. हे सगळं असंच किती काळ चालणार? कार्तिक मोठा होतोय. त्याचे निरागस प्रश्न कधीतरी जिद्दीवर येऊन कठोर होऊ लागतील याची कल्पनाही तिच्या मनात दाटून आली. दीपकसोबत राहूनही आयुष्य बेरंगच होतं आणि त्याच्याशिवाय राहूनही काय फरक पडला? तिला वाटलं दीपकला एक धडा शिकवावा, ज्यामुळे त्याला तिच्या नसण्याची कमी जाणवेल, त्याच्या आयुष्यात पत्नीचे महत्त्व कळावं. पण हे सगळं निरर्थकच ठरलं. सुरुवातीला तिने खूप वाट पाहिली दीपकची, की एक दिवस तो येईल आणि तिला परत नेईल, तिला काही वचन देईल आणि तीही सगळं विसरून परत जाईल. पण दीपकचं येणं फक्त अपेक्षाच राहिली. ना दीपक आला, ना ती स्वतःहून परत गेली. ती प्रत्येक वेळी विचार करायची की जेव्हा दीपकलाच तिची काळजी नाही तर ती का त्याची काळजी करेल? आणि अशा प्रकारे दिवस निघून जात होते. पाहता पाहता 2 वर्ष निघून गेली. दोघांमधील गोठलेली बर्फाची थरं एवढी जाड झाली की ती आता एका पर्वतासारखी भासत होती. हळूहळू तिला या आयुष्याची सवय होऊ लागली. पण या एकसुरी दिनचर्येत कार्तिकचे प्रश्न लहरी निर्माण करत होते. तिला कळत नव्हतं हे सगळं कधी संपेल. काल आई फोनवर सांगत होती की जर तुला परत जायचं नसेल तर आता भविष्यासाठी काही निर्णय घे. काही पुढचा विचार कर. पुढचा म्हणजे घटस्फोट आणि दुसरे लग्न. हे सगळं इतकं सोपं आहे का? आणि कार्तिक, त्याचं काय होईल? तीही लग्न करेल आणि दीपकही. मग कार्तिक दोघांच्या आयुष्यात नकोसा वाटेल का? हे विचार येताच अनिता थरथरली. नाही. आणि तिने कार्तिकला आपल्या मिठीत घट्ट धरलं. कार्तिकच्या आयुष्यात आधीच किती गुंतागुंत आहे. अनिता त्याचं आयुष्य आणखी गुंतागुंतीचं करू शकत नव्हती. तिनं दिवा बंद केला आणि झोपण्याचा प्रयत्न करू लागली. आज का कोणास ठाऊक, पण तिच्या मनात काहीतरी वितळतंय असं तिला वाटलं. असं वाटलं की तिच्या मनातली जडलेली बर्फ आता थोडी ओलसर होत आहे. ज्या विचारांना ती नेहमी नकारात्मक मानायची ते आज काहीसे सकारात्मक वाटत होते. समस्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन काहीसा बदललेला वाटला आणि ती स्वतःलाच समजून घेण्याचा प्रयत्न करू लागली. विचार करत तिला झोप लागली. सकाळी कार्तिक उठला तर नेहमीसारखाच होता. काही गोष्टींना त्यानं आता आपली नियती मानली होती. तो शाळेसाठी तयार होऊ लागला. कार्तिकला शाळेत पाठवून तीही आपल्या ऑफिसला निघाली. सगळं नेहमीसारखंच होतं, पण तिच्या मनात काहीतरी होतं जे तिला हलकंसं समाधान देत होतं. कदाचित तो एखादा विचार किंवा भावना असावी. संपूर्ण आठवडा नेहमीसारखा व्यतीत गेला आणि पुन्हा रविवार आला.
दीपक नेहमीप्रमाणे बिल्डिंगच्या खाली कार्तिकला घेण्यासाठी आला आणि कार्तिकला फोन केला. कार्तिक खाली आला, पण आज अनिता त्याच्यासोबत खाली आली. कार्तिकसाठी हे आश्चर्य होते आणि तिला पाहून दीपकही थोडा चकित झाला. त्यांची नजरानजर झाली. आज अनिताच्या चेहऱ्यावर नेहमीसारखी कठोरता नव्हती. खूप दिवसांनी दीपक अनिताकडे बघत होता. जीवनाच्या संघर्षांनी तिच्या सौंदर्याला काहीसं धूसर केलं होतं. तिच्या आयुष्यात कुणाचं प्रेम, कुणाचं संरक्षण नव्हते. पण दीपकला ते काय करायचं होतं? त्याने आपल्या विचारांना झटकून टाकलं. तिघंही शांतपणे उभे होते. कार्तिक आशेने दोघांकडे पाहत होता की ते काही बोलतील. दोघांच्याही मनात खूप काही सांगायचं होतं, पण शब्द साथ देत नव्हते. चल कार्तिक, अखेर त्यांच्यामधल्या शांततेचा भंग करत दीपक म्हणाला. पुन्हा अनिताकडे पाहिलं तर त्याला जाणवलं की अनिताच्या डोळ्यांत आज काहीसा ओलावा आहे. दीपकलाही आपल्यात काही वितळतंय असं वाटलं. काहीही न बोलता तो वळणार होता तेव्हा अनिताने हाक मारली, दीपक. इतक्या वेळानंतर अनिताच्या तोंडून आपलं नाव ऐकून दीपक थबकला. उद्या कार्तिकच्या शाळेत पेरेंट्स टीचर मीटिंग आहे. तू थोडा वेळ काढून येऊ शकशील का? कार्तिकला बरं वाटेल. दीपकच्या मनात आलं हो म्हणावं, पण प्रतिसादात तो म्हणाला, मला वेळ नाही, उद्या टूरवर निघायचंय आहे. असं म्हणत तो अनिताकडे न बघता ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसला आणि कार्तिकसाठी दरवाजा उघडला. अनिता तिथेच उभी राहिली. तिच्या मनात आलं दीपकला हाक मारावी, काही बोलावं, पण तोपर्यंत दीपक गाडी सुरू करून निघाला होता. अनिताने दोघांमधल्या गोठलेल्या संबंधांना वितळण्याचा केलेला छोटासा प्रयत्न निष्फळ ठरला. अनिता तिथेच स्तब्ध उभी राहिली. दीपकच्या या वागण्याच्या भीतीनं तिला नेहमीच प्रयत्न करण्यापासून रोखलं होतं. ती थकलेल्या पावलांनी घराकडे वळली. संध्याकाळी कार्तिक घरी आला तेव्हा अनिताने नेहमीप्रमाणे त्याला काही विचारलं नाही. कार्तिकही गप्प होता. आज त्याचं आणि दीपकचा बहुतांश वेळ आपापल्या विचारात हरवून गेलं होतं. कार्तिकनं पुन्हा एकदा पेरेंट्स टीचर मीटिंगसाठी दीपकला आग्रह केला नाही. कार्तिकला सोडल्यानंतर घरी परतल्यावर अनिता आणि अनिताच्या विचारांनी दीपकची मनस्थिती व्यापून गेली होती आणि कार्तिकची नीरसतादेखील त्याच्या मनात घर करून बसली होती. कार्तिकनं एकदाही त्याला येण्यासाठी आग्रह केला नव्हता. कदाचित त्याला अशा उत्तराची अपेक्षा नव्हती. दीपक विचारांच्या गर्दीत हरवला होता. त्याने कपडे बदलले आणि काही न खाता झोपला. दुसऱ्या दिवशी अनिता कार्तिकसोबत शाळेत पोहोचली. ते दोघं कार्तिकच्या वर्गाबाहेर पोहोचले तेव्हा सुखद आश्चर्य वाटलं. दीपक त्यांची वाट पाहत उभा होता. त्याला पाहून कार्तिक आनंदाने उड्या मारू लागला. बाबा म्हणत तो धावत जाऊन दीपकला बिलगला.
कार्तिकच्या त्या निरागस आनंदानं दोघांच्याही डोळ्यांतून पाणी आलं. अनिता म्हणाली, thanks Deepak, कार्तिकला इतका आनंद देण्यासाठी. त्याच्या उत्तरात दीपकच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्मितरेषा उमटली. पेरेंट्स टीचर मीटिंग संपवून ते दोघे बाहेर आले, तर कार्तिक उत्साहात आपले मित्र दीपकला दाखवू लागला. त्याच्या आनंदामुळे दीपकला आपल्या निर्णयावर समाधान वाटलं. कार्तिकला त्याच्या मित्रांमध्ये सोडून दीपक बाहेर वाट पाहण्याचं सांगून बाहेर पडला. अनिता हळूहळू त्याच्या मागोमाग गेली. दोघेही कारजवळ उभे राहिले. पण दोघांनाही बोलायला शब्द सापडत नव्हते. म्हणून ते दोघेही शांत होते. कार्तिक खूप आनंदी आहे आज, अनिता कशीबशी बोलली. हो, लहानग्यांना लहानसहान गोष्टींनीच आनंद मिळतो, दीपकने उत्तर दिले आणि दोघं पुन्हा शांत झाले. ठीक आहे, मी निघतो. कार्तिकला सांग मला उशीर होत होता, रविवारी भेटू, दीपक म्हणाला आणि वळू लागला. अनिताच्या थंड स्वरात पश्चात्तापाची झलक होती. एक विचारू का? दीपक थांबला आणि म्हणाला, हो, विचार. आणि त्यानं अनिताच्या चेहऱ्यावर नजर रोखली. अनिता तिथेच शांत उभी राहिली. मनातल्या मनात विचार करत होती की विचारावं की नको. दीपकच्या अपेक्षेपेक्षा कोमल स्वराने तिला धीर आला. परंतु तिच्या डोळ्यांतून अश्रू येऊ पाहत होते, जे ती आत्तापर्यंत दाबून ठेवत होती. तिने स्वतःला सावरत विचारले, सांग ना, या सगळ्या वर्षांत तुला माझी कमी कधीच जाणवली नाही का? आणि तिच्या आवाजात थकवा स्पष्ट जाणवत होता. असं बोलण्यासाठी तिला किती संघर्ष करावा लागला असेल. पण एकदा ते बोलून गेल्यावर तिला जाणवलं की हे बोलणं किती सोपं होतं. ती दीपकच्या चेहऱ्याकडे पाहून त्याच्या भावनांची ओळख पटविण्याचा निष्फळ प्रयत्न करू लागली. दीपकने विचारलं, तुला माझी कमी वाटली का? माझ्याविना आयुष्यात सुखी आहेस का? दीपकच्या या प्रश्नावर अनिता काहीच बोलू शकली नाही. तिला काय उत्तर द्यावं हेच कळेना. दीपकने पुढे बोलले, अनिता, आता या गोष्टींचा काय उपयोग आहे? जेव्हा वेळ होती तेव्हा तू एकदाही बोलावलं नाहीस. अनिताच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. मी बोलावलं नाही, पण मी घर सोडायला सांगितलं नव्हतं. घर सोडण्याचा निर्णय तुझा होता. तू तुझ्या इच्छेनुसार घर सोडलंस. तशीच तू परत यायची देखील होतीस. दीपकच्या स्वरातही एक प्रकारचा ओलावा होता. अनिता म्हणाली, एकदा तरी बोलावलं असतं, मी परत आले असते. तिच्या स्वरात अजूनही ओलावा होता. दीपक शांतपणे म्हणाला, तू परत आली नसतीस अनिता. तुला खरंच परत यायचं असतं तर तू घर सोडलंच नसतं. घर सोडताना एकदा तरी कार्तिकचा विचार केला असता तर तुझे पाय पुढे पडलेच नसते. आपल्या दोघांच्या या स्वार्थामुळे कार्तिकचं बालपण हरवत चाललं आहे.
दीपकच्या आवाजातील वेदना स्पष्ट होती. तो कारच्या दिशेने वळला, परंतु कारचं दार उघडताना त्याने मागे वळून अनिताकडे पाहिले. त्या नजरेत काय होतं हे कळलं नाही, पण अनिताला असं वाटलं की तिने आपल्या सर्व अहंकाराला मागे सारून धावत जाऊन दीपकला मिठी मारावी. दीपक जवळ येऊन काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत होता, पण काही बोलू शकला नाही. अनिताने उत्सुकतेने त्याच्याकडे पाहिलं, पण दीपक म्हणाला, काही नाही, आणि तो परत गाडीत बसून निघून गेला. ती तिथेच उभी राहिली, विचार करत होती की कदाचित दीपकने त्याच्या मनातलं बोलून दाखवलं असतं. पण कदाचित त्याचा स्वाभिमान त्याला थांबवून गेला असावा. अनिता आणि कार्तिक घरी पोहोचले. कार्तिक खूप आनंदी होता. त्याच्या प्रत्येक कृतीतून त्याचा आनंद स्पष्ट दिसत होता. अनिताच्या मनात विचार आला, किती काही हिरावून घेतलं आहे आपण कार्तिकपासून. काही क्षण असे येतात पती-पत्नीच्या जीवनात, जे कठोर होऊन जीवनाची दिशा बदलून टाकतात आणि काही क्षण असेही येतात जे मेणासारखे वितळून जीवनाला मार्गदर्शन करतात. तिच्या आणि दीपकच्या जीवनात असेच क्षण आले होते आणि तिने ठरवलं की आता ती या क्षणांना कठोर होऊ देणार नाही. दुसऱ्या दिवशी दीपक ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असताना दरवाजाची बेल वाजली. इतक्या सकाळी कोण असू शकेल? विचार करत त्याने दरवाजा उघडला, तर समोर अनिता आणि कार्तिक आनंदाने हसत उभे होते. त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. तुम्ही दोघं? आत येण्यासाठी नाही विचारणार का दीपक? अनिता शांतपणे बोलली. तू आपल्या घरी आली आहेस अनिता, मी भला आड येणारा कोण? असं म्हणत दीपक बाजूला झाला. अनिता आणि कार्तिक आत आले. दीपकने दरवाजा बंद केला आणि मनाशी ठरवलं की आता तो आपल्या आनंदाला या दरवाजातून पुन्हा कधीच बाहेर जाऊ देणार नाही. धन्यवाद.